मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा पहिला आठवडा हा भांडणाने चांगलाच गाजला. निकी तांबोळी वर्सेस वर्षाताई उसगावकर हा सामनासुद्धा पाहायला मिळाला. निकी तांबोळी वर्षा उसगावकर यांना पूर्ण आठवडाभर खालच्या पातळीवर जाऊन बोलली होती. याचा रितेश देशमुख यांनी भाऊच्या धक्क्यावर चांगला समाचारही घेतला. तर याचबाबत संपूर्ण महाराष्ट्र निकीवर नाराज असताना मात्र एका मराठमोळ्या अभिनेत्रीने निकीला तिच्या वागणुकीवर फुल सपोर्ट केला आहे. तर ती अभिनेत्री आहे ठरलं तर मग फेम मीरा जगन्नाथ. तिने देखील बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धक म्हणून सहभाग घेतला होता. तर बिग बॉसचा नवा सीझन सुरू झाला आहे. पहिल्याच भाऊच्या धक्क्यावर अनेकांना धक्क्यावर धक्के बसताना दिसतात. त्यातच निकीच्या वागणुकीवर रितेशने तिला चांगलेच खडेबोल सुनावले आणि महाराष्ट्राची आणि यासोबतच वर्षाताईंची सुद्धा माफी मागायला सांगितली. पण मीराच्या पोस्टची सध्या चांगली चर्चा सुरू आहे. तर मीराने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत लिहिलंय की इथे कुणीही मान अपमानाची अपेक्षा करू नये. बिग बॉसच्या घरात कुणीही मोठा कलाकार किंवा छोटा कलाकार नसतो आणि तुमचं वय हे घरी ठेवून या. तर इथे मीरा जगन्नाथने निकीला सपोर्ट करत वर्षाताई उसगावकर यांना टोला लावला आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनला 29 जुलैपासून सुरुवात झाली आहे. या सीझनच्या पहिल्याच दिवसापासून घरामध्ये राडा पाहायला मिळतोय. निकी तांबोळी हिने पहिल्याच दिवशी इतर स्पर्धकांसोबत वाद घालायला सुरुवात केली. निकीने पहिल्याच दिवशी वर्षा उसगावकर यांच्याशी भांडण केलं. त्यानंतर अंकिता वालावलकर हिच्याशी वाद घातला. त्यानंतर निकी रॅपर आर्या जाधवला जाऊन भिडली. तर रागाच्या भरात निकीने मराठी माणसाची मेंटॅलिटीसुद्धा काढली. यावर रितेश देशमुखने निकीला खडेबोल सुनावत महाराष्ट्राची माफीसुद्धा मागायला सांगितली. तर मीरा जगन्नाथने प्रत्यक्ष निकीला सपोर्ट करत वर्षाताईंना टोला लावला आहे. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.